तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद तालुक्याच्या निष्क्रियतेचा गंभीर प्रश्न. जळगाव जामोद तालुक्यात वीज वितरण कंपनीतील गैरव्यवहार, कर्मचाऱ्यांची मनमानी आणि शेतकऱ्यांच्या जीवितास धोका निर्माण करणाऱ्या जीर्ण डीपींचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. गेल्या काही महिन्यांपासून गावोगावी वीज संबंधी अनियमितता, थकीत कामे आणि धोकादायक डीपींच्या तक्रारी वाढत आहेत. मात्र संबंधित अधिकाऱ्यांकडून त्याकडे दुर्लक्षच होत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. शेतकऱ्यांच्या पिकांसाठी सुरक्षित वीज पुरवठा अत्यावश्यक असताना अनेक ठिकाणी उभ्या असलेल्या डीपीची अवस्था चिंताजनक आहे. विशेषतः वसंतराव दांडगे यांच्या शेतातील वाकलेली आणि जीर्ण डीपी मोठ्या अपघाताचे आमंत्रण देत आहे. यावर कोणतेही दुरुस्तीचे काम झाल्याने शेतकऱ्यांमध्ये भीती निर्माण झाली आहे. डीपीला योग्य ते वेढा, काटोकोट किंवा तांत्रिक आधार नसल्याने ती कधीही कोसळू शकते, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. नदीकाठी बसवलेली डीपी धोक्याचे सावट निर्माण करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहाजवळील नदीकाठी एमएसईबीने बसवलेली डीपी तर अधिकच धोकादायक ठरत आहे. नदीलगत बसवलेल्या या डीपीवर पाण्याचा प्रचंड धोका असतो. यावर्षी अतिवृष्टी कमी झाल्यामुळे पद्मावती लेंडी नदीला पूर आला नाही, हीच एक मोठी दिलासा देणारी बाब ठरली. परंतु जर नदीला मोठा पूर आला असता तर ही पूर्ण डीपी नदीच्या प्रवाहात वाहून गेली असती, अशी भीती नागरिक व्यक्त करत आहेत. स्थानिकांच्या मते नदीकाठची डीपी तांत्रिकदृष्ट्या चुकीच्या ठिकाणी बसवली गेली आहे. अशा पद्धतीची उभारणी मानवी चुका, निष्काळजीपणा आणि नियोजनातील त्रुटी दर्शवते. यामुळे शेतकऱ्यांचे पिके, जनावरे आणि परिसरातील नागरिक यांना धोका निर्माण होऊ शकतो. नगरपरिषद वर दुर्लक्षाचा आरोप. नगरपरिषदेकडून या भागातील झाडांची नियमित छाटणी व साफसफाई अपेक्षित असताना संबंधित झाड अजूनही नदीत उभे असून त्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. मात्र झाड तोडले नसतानाही बिल आकारण्यात आले, अशी तक्रार नागरिकांनी व्यक्त केली आहे. यामुळे नगरपरिषद आणि वीज वितरण कंपनी यांच्यातील समन्वयाचा पूर्ण अभाव स्पष्ट दिसून येतो. एमएसईबीच्या निष्क्रियतेमुळे संपूर्ण तालुक्यातील शेतकरी आणि नागरिक त्रस्त आहेत. डीपी दुरुस्ती, तारा बदलणे, ट्रान्सफॉर्मर तपासणी यांसारखी मूलभूत कामे वेळेवर होत असल्याने वीज पुरवठ्याची गुणवत्ता खालावत आहे.
तसेच अपघात झाल्यास जबाबदारी कोणाची असेल, असा प्रश्न नागरिक विचारत आहे. शेतकरी संघटनांनी या गैरव्यवहाराची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, तसेच सर्व धोकादायक डीपींचे तात्काळ स्थलांतर आणि दुरुस्ती करावी, अशी मागणी केली आहे. वीज पुरवठा सुरक्षित, स्थिर आणि तांत्रिकदृष्ट्या सक्षम असणे ही सरकारी संस्थांची जबाबदारी असून त्याकडे दुर्लक्ष करणे हा गंभीर विषय आहे. जळगाव जामोद तालुक्यातील नागरिक आता या प्रश्नावर ठोस तोडगा निघेपर्यंत लढा देण्याच्या भूमिकेत असून प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देणे ही काळाची गरज बनली आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.